प्रदेश भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये आज धाराशिवमध्ये आलेले आहेत. अ, सर, काय सांगाल, चारसो पारचा नारा भाजपाने दिलेला आहे, कसं आहे वातावरण?
मला असं वाटतं, मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फिरतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक चित्र स्पष्ट वारंवार गोष्ट येते, ती म्हणजे ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली. जनतेने हे ठरवलं आहे की या देशाचे पुढचे पंतप्रधान हे पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच असतील. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीचं एक अतिशय कार्यक्षम त्यांनी काम केलं, मग ते जगामध्ये देशाची मान उंचवणार असो, सर्वसामान्यांच्या आयुष्यात बदल घडवणार असो, त्यामुळे हे सगळे घटक ते पाहतीये जनता आणि मोदीजी गॅरंटी, मोदीजी बोलतात ते करून दाखवतात, हा एक त्यांचा विश्वास आहे. आणि त्या विश्वासापोटी मला असं वाटतं की हे जनतेने ठरवलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पंचेचाळीस प्लसचा नारा दिला आहे, देशात चारशे प्लसचा नारा आहे. आम्ही जनतेच्या आशीर्वादाने हे दोन्ही स्वप्न पूर्ण करू.
अ, धाराशिवमध्ये महायुतीमध्ये अ, काही चालबेल दिसत नाही आहे, कारण तानाजी सावंत हे उमेदवारीसाठी प्रयत्न करत होते.
ते मला असं वाट मला असं नाही नाही असं आहे की असं आहे की मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी जागा घोषित व्हायची असते त्यावेळी ती जागा घोषित होण्यापूर्वी प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटणं की ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे, आम्ही जिंकू शकतो, आणि प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांना असं वाटणं की ही जागा आपण लढवू शकतो, आपण जिंकू शकतो, हे गैर काही नाही. पण एकदा निर्णय झाल्यानंतर त्या निर्णयाचं अंमलबजावणी करण्यासाठी तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते पूर्ण ताकदीने, पूर्ण एकदिलाने कामाला लागतील, ज्यातनं कारण आम्हा सगळ्यांचा जनतेचा निर्णय आहे, तिन्ही पक्षाचा निर्णय आहे की पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. त्यामुळे लोकसभेमध्ये मोदीजींच्या सोबत असणारा खासदार हा धाराशिवकर निवडून देतील. मी मघाशी म्हणालो, नुसता बोलघेवडा खासदार असून चालत नाही, तर काम करणारा खासदार असावा लागतो, धाराशिवचा एक विकास करणारा खासदार असावा लागतो आणि तसा उमेदवार अर्चनाताईच्या रूपाने धाराशिवकर निवडून देतील.
अ, माढ्यामध्ये शरद पवार यांनी अ, मोठा डाव खेळलेला आहे, ज्याचं उत्तर महायुतीकडे नाही अशी चर्चा होते.
मला असं वाटतं की हे आपण नेहमी वर्षानुवर्ष ऐकत आलोय, डाव खेळले शरद पवारांनी, प्रत्येक हे केले. खरं म्हणजे इतके डाव त्यांनी वर्षानुवर्ष खेळले, पण ते कधी दहा दहाही खासदार ते आणू शकले नाहीत, एकदाही शंभरच्या शंभर आकडा आमदाराचा ते गाठू शकले नाहीत. त्या मला असं वाटतं की त्याच्यावर देवेंद्रजींनी दोन वेळा शंभरपेक्षा अधिक आमदार निवडून आलेत, युतीचे आमदार चाळीसपेक्षा अधिक नेहमी दो निवडून आलेत. त्यामुळे मला असं वाटतं की माढ्याच निकाल सुद्धा चार जूनला तुम्हाला कळेल, तिथेही मोदीजींना पाठी मोदींच्या सोबत उभारणारा खासदार निवडून आलेला असेल.
या निवडणुकीमध्ये कुठलीही लाट नाही असंही राजकीय विश्लेषक सांगतात आणि अंडर करंट आहे ज्याचं बाकी निवडणुकीचं कोणी करू शकत नाही.
मला असं वाटतं की मोदीजींची लाट स्वीकारणं म्हणजे आपलं राजकीय विश्लेषकत्व धोक्यात येईल असं अनेक लोकांना वाटतं. एकोणीस साली हीच चर्चा करत होते, पाच राज्यांच्या निवडणुकात हीच चर्चा करत होते.
पण उलट माझं तर म्हणणं आहे की अंडर करंट खरा हो, तो अंडर करंट या राजकीय विश्लेषकांना दिसतच नाही आहे. आणि तो अंडर करंट आहे की या देशातल्या सर्वसामान्य जनतेला असं वाटतं की पुढचे पंतप्रधान कोण आहेत, कारण आमच्या आयुष्यामध्ये मग शेतकरी सन्मान निधी असेल, विविध योजना असतील, मग समाजातले विविध घटक आहेत, यांना असं वाटतं की हा नेता आमच्या आयुष्यामध्ये काही बदल घडवू इच्छितोय, पाहतोय, त्याला पाठीशी उभं राहायला पाहिजे. हाच अंडर करंट आहे. तो अंडर करंट स्वीकारण्याची हे जे कोण तथाकथित राजकीय विश्लेषक आहेत त्यांची नाही आहे, ते नसू दे, कारण ते वारंवार ते अशा प्रकारे त्यांनी अपयश स्वीकारलेलं आहे की असं म्हणायचं भा एकोणीस साली हेच म्हणा की भाजपची लाट नाही आहे, पण त्यावेळी भाजपा तीनशे प्लस निवडून आलं. पाच राज्य निवडणुका ते हेच सांगत होते राजकीय विश्लेषक की भाजपा हरणार आहे, तिथे भाजपा जिंकलं. त्यामुळे त्यांनी ते सांगत राहावं. जनता निवडून भारत जनतेचा मोदीजींवर विश्वास आहे आणि त्यामुळे जनता निवडून येईल.
आत्ता आपण एक शेवटचा प्रश्न फक्त. आत्ता आपण हमीभाव, कृषी पिकांच्या हमीभावाबद्दल बोललात. धाराशिवमध्ये सोयाबीन हे प्रमुख नगदी पीक आहे. दहा वर्षापूर्वी सोयाबीनचे भाव हे खूप जास्त होते, सध्या हमीभावापेक्षा कमी म्हणजे चार हजार पाचशे रुपये सोयाबीनचे भाव आहेत. धाराशिवचा शेतकरी पूर्ण कोसळून गेलेला आहे.
मला असं वाटतं की एखाद्या जिल्ह्यातला प्रश्न आहे तर त्याचं नक्की त्याची चर्चा मला वाटतं दखल मी राणाजीशी बोलतोय की ज्यातनं घेतली गेली पाहिजे आणि त्या विषयात मार्ग काढला पाहिजे एक. पण ओव्हरऑल जर गेल्या दहा वर्षाचा आपण पॅटर्न बघितला, ज्या ज्यावेळी उलट असे भाव कोसळले त्यावेळी राज्य सरकारने ते खरेदी पण केले धान्य, हे पण आपण बघितलं आहे की ज्यातनं शेतकऱ्याला दिलासा मिळेल. त्यामुळे आता निवडणूक आचारसंहिता जरी असली तरी अशा प्रकारचा काही निर्णय करता येऊ शकतं का याची नक्कीच सरकार चाचपणी करेल आणि त्याची मार्ग काढेल.